अय, कसा दिसतोय माझा अमिताभ बच्चन, कसा दिसतोय माझा धर्मेंद्र, कसा बसलाय जणू का बाबळीच्या खोडाला चिकटून बसलाय वरचा. बरं का मंडळी, मागच्या वर्षी मी इथं तुमच्या खामगावला आलते बरं का विनोद दादा, पण काय सांगायचं बरं का, तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल बरं का मावशी, तिथे की नाही माझं बरं का, एवढ्या लोकांना सांगायचे म्हणलं की मला नुसतं टेन्शन आल्यासारखंच होते, पण सांगते का तिथे की नाही माझं बरं का मावशी लग्न झालं. यातलं कोण कोण आलतं लग्नाला, कोण कोण आलतं लग्नाला? ही म्हातारी आलती चष्म्यावाली, आता कशी लागली डोळे वाटून पाहिलं आता. अहो काय सांगायचंय म्हणली पोरगा लय चांगलं आहे, देखना देवाईन. कुठं बसलं होते पिंट्या, कुठं बसलाय पिंट्या? येऊ काय पिंट्या आलता का नाही लग्नाला, आलता का नाही लग्नाला? हा होय म्हण, नाही तर अंगा उडी हाणत असती बघ. आलता बरं. काय सांगायचंय, कार्ट्याला टेम्पो जागा नव्हती, टप्पावर बसून आला. आलाची आला लग्नात पहिल्या पंक्तीला गिळायला बसला. करदुड्या तुटोस तर बुंदी खाल्ली आणि घरी येताना मंडपातल्या लोकांच्या नाकातली केस जाळून गेला. पण काय सांगायचंय, लग्न एवढं थाटात पार पडलं बरं का, पण काही गडबडीमध्ये तुम्हाला माझा नवराच दाखवायचं राहून गेलं. आमचे मिस्टर, आमचे कारभारी कुठं बसले तू? माझा नवरा कुठं बसलाय? हो का की पाहिलं मावशी, कसा दिसतोय आमचा जोडा, कसा दिसतोय माझा परशा, कसा दिसतोय माझा दादा कोंडके. काय सांगायचंय, पण तुम्ही म्हणता ना तायडे तू एवढी तरणी दिसती, मग मॉडेल एवढं जुनं का पकडलंस? काय ऑप्शन नव्हतं का तुला? पण काय सांगायचं मावशी यावर, हो आमच्या यांचा एक स्वभाव लय भारी बरं का. पाहायचं का तुम्हाला, पाहायचं का? खाली बस, आता उठा. पाहिलं किती गोड सवय, पाहायचं आणखीन काय, बसाव खाली. हा तांबे देऊ का? उठा.
पाहिलं किती गोड स्वभाव आहे बरं का. हा गुण यांचा मला खूप आवडला बरं का मावशी. नवरा असा पाहिजे, बस म्हणलं की बसला पाहिजे, उठ म्हणलं की उठला पाहिजे, आणि एक तडाखा दिला की डांबरी डांबरीनं पळत सुटला पाहिजे. नाही बेव नका या अलीकडं, मारीत नाही या. काय सांगायचं मावशी तुम्हाला, लग्न झालं बरं का. अहो काय सांगायचंय, लय लाड आले हो नका बर का. अहो काय सांगायचं, लग्न झालं, नांदायला गेले, पण काय सांगू अवलाद लय कडून निघाली. अहो मला सांगा, संसार करण्याकरता चांगलं घर पाहिजे की नाही? संसार करण्याकरता चांगलं घर पाहिजे की नाही? हो, मी म्हणते नसल 2 BHK, पण कमीत कमी 1 BHK तरी पाहिजे की नाही? मी म्हणते नसल एखाद्या तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी घर नसलं तर काय हरकत नाही, पण एखाद्या गावामध्ये खेड्यापाड्यामध्ये तर घर पाहिजे की नाही? अहो काय सांगायचे, मोडकच घर, मोडकच घर, पडकच छपर. बरं का मंडळी, मोडकच घर ते सुद्धा भूकंपाच्या आधीच पडलं. आता उद्या म्हटलं भादव्याच्या महिन्यामध्ये गौरी गणपती बसवले असते, यांच्या काय डोक्यावर बसू आहे, बघायला सुद्धा काय वाटत नाही, खाली बघा म्हणते. काय सांगू मावशी, हो म्हणून म्हणते, हो मोडकच घर पडकच छप्पर. संत एकनाथ महाराज म्हणतात, हो किती मोडकं किती मोठं घर असू द्या दोन, त्या घरामध्ये जर देवाला देवघर नसेल तर घराला किंमत नाही. किती मोठा वाडा असू द्या, त्या वाड्याच्या समोर अंगणामध्ये जर तुळस नसेल तर वाड्याला किंमत नाही. माणसाचं शरीर किती मोठं माणसाचं शरीर असू द्या, परंतु त्याच्या अंतकरणामध्ये जर देवाला जागा नसेल तर माणसाच्या शरीराला सुद्धा किंमत नाही. जातो माणूस किती वर्ष जगला याला किंमत नाही, जगून त्यानं त्या देवाची भक्ती केली का नाही याला किंमत आहे. हो, माणूस किती वर्ष जगला याला किंमत नाही, त्यानं जगून समाजाची सेवा केली का नाही याला किंमत आहे. पण बघा ना कसे उभं राहिलेत, कसे उभं राहिलेत बघा, जणू काही झेडपीला निवडून आलेत. पण काय सांगायचे मावशी, हो साधं राहायला घर सुद्धा नाही. मी म्हणते न सुद्धा घर, परंतु साधं देवाला देवघर तरी पाहिजे की नाही? पण साधं देवाला देवघर सुद्धा नाही. म्हणून म्हणते काय, अहे दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
ही दादला नको ग बाई, मला हा नवरा नको ग बाई.
आणि हा दादला नको नवरा नको, हा दादला नको ग बाई.
ही दादला नको नवरा नको, दादला नको ग बाई.
आणि हा दादला, आणि हा नवरा आणि हा ठोंब्या.
हा दादला हा नवरा.
पण काय तुम्ही म्हणता नुसत्या घरासाठी नवरा सोडतेस का? पण काय सांगू मावशी, अहो नुसत्या घरासाठी नवरा सोडायला रिकामी आहे होय. पण मला सांगा, अंगावर नेसण्याकरता चांगली साडी पाहिजे की नाही? पाहिजे की नाही चांगली साडी? पण काय सांगावं, लग्न झालं तसं बघते मूळ एक तरी साडी घेतली का? आणखीन बघायला सुद्धा काय वाटतंय का? पण तुम्ही म्हणता ना आत्ताच, हा हा तुम्ही म्हणता ना आत्ताच 5 साड्या बदलल्यास की. ह्या 5 साड्या कुठून आणल्यास? पण ह्या पाचीच्या पाची साड्या आमच्या विनोद दादांनी मला भेट दिल्या बरं का. मला म्हणले तायडे नवीन आमच्या गावामध्ये येतीस म्हणून जुनी पांढरी साडी का घालते, म्हणून पाचीच्या पाची साड्या मला विनोद दादांनी गिफ्ट दिल्या. म्हणून तरी कसे बसी चार चौघीत आले, नाही तर काय सांगू, लग्न झाल्यापासून घरात गाऊनवरच बसत होती. अहो लग्न झालं तसं एकच साडी, तीच पिळावी तीच नेसावी, तीच पिळावी तीच नेसावी. अहो यांच्या त्रासा त्रासानं 4 वर्षात आंघोळ सुद्धा केली नाही. पण मावशी रोज आंघोळीच्या गोळ्या घेते, मग काय करू? मॉडेलच आहेच तसं. तुम्ही म्हणता मगापासून नवऱ्याचं घराणं सांगायली, पण काय सांगायचं, आमचं मॉडेल आहेच तसं बरं का. साधं सुद्धा मॉडेल नाही. अहो वैताग वैताग आणलं, अहो असं वाटतं यांना इथं सोडावून या साऊंड सिस्टीम आल्यासोबत निघून जावं. साऊंड सिस्टीम आलं पण खुश झालं बरं का, काळजी कर नका. फाटकचं लुगडं अन तुटकीचं चोळी, तिला शिवायला दोरा किंवा नाही. दादू नाचे या समाजामध्ये संत एकनाथ महाराज म्हणतात, या समाजामध्ये कलियुगामध्ये माणुसकी नावाचं लुगडं फाटले, नातं नावाची चोळी फाटलं, तिला शिवण्याकरता प्रेम नावाचा धागा आणि स्नेह नावाची सुई पाहिजे. परंतु आज या समाजामध्ये प्रेम, माणुसकी, जिव्हाळा, आपुलकी शिल्लक राहिली नाही. म्हणून महाराज म्हणतात हा विकल्प नावाचा नवरा नको. कारण एकदा का मनामध्ये विकल्प आला की विकल्प माणसाला परमार्थही करू देत नाही आणि विकल्प माणसाला प्रपंचही करू देत नाही. म्हणून म्हणते विकल्प नावाचा नवरा नको. बसा खाली. डॉक्टरनं सांगितले यांना गुडघ्याचा आजार जास्त वेळ उभं करू नका. फाटकाचं लुगडं आणि तुटकीचं चोळी, अहो तिला शिवायला दोरा की हो नाही. म्हणून म्हणते काय नवराच नको. पण काय काय आणि बायका म्हणत्यात एवढी मोठी धडधाकड बाई दिसती पण खुशाल म्हणती नवराच नको. पण मावशी काय सांगावं, नुसत्या साडीसाठी नवरा नाही सोडत. मला सांगा घरामध्ये जेवायला पाहिजे की नाही, खायला पाहिजे की नाही? पण बघा ना सप्ताह बसल्यापासून सप्त्याच्या पंक्ती काढून कसा बोक्यासारखा फुगलाय. अहो लग्न झाल्यापासून बघते मला नुसते जोंधळ्याची भाकर, आंबाड्याची भाजी, वर तेलाची धार सुद्धा नाही. काय सांग, खोटं सांगत नाही मावशी, माझ्या पप्पाच्या घरी असताना माझं 350 किलो वजन होतं.
हो, तरी तुम्हाला खोटं वाटेल म्हणून 200 किलो कमी सांगितले. अहो एवढं माझं वजन, मी जर अशी मोटरसायकलवर बसली ना तर मोटरसायकलीचा टायर वजनानं फुटायचं. पण काय सांगू, यांच्याकडे आल्यापासून अहो नुसतं पोट पाठीला चिकटलंय, कारण खायलाच काही नाही. जोंधळ्याची भाकर, आंबाड्याची भाजी, वर तेलाची धारे किंवा नाही. हो, सर्वात जास्त बायकांना काय आवडतं? सर्वात जास्त बायकांना काय आवडतं? कोण मला भांडायला आवडतं? भांडायचा विषय सोडा, सर्वात जास्त बायकांना सोनं आवडतं, दागिना आवडतो. पण काय सांगू मावशी, अहो लग्न झालं तसं बघते मुडद्यानं कधी फुटका मणी तर गळ्यात बांधलाय का? बघायला तरी काय वाटते का? खाली बघा म्हणते. अहो कुठं हळदी कुंकवाला गेलो कोणी म्हणायचं ताईसाहेब त्यांचं नाव घ्या की, ताईसाहेब त्यांचं नाव घ्या की. पण काय सांगू, मुडद्याचं नाव सुद्धा घे वाटत नाही. पण आता मावशी तुमचा मान राखते, यांचं शेवटचं नाव घेते आणि यांना इथं सोड चिठ्ठी देते. घटस्फोट. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका, आणि आमच्या ह्यांना उठला मर्यायचा तडाखा.
आणखी एक घे की.
आणखीन एक घेऊ.
घे घे.
बया तुमच्या जवळचे दिसते नाही, कलरनं ओळखलं, भावकी दिसते तुमचे.
हो.
बरं घेते आहे का? पहाटेच्या पारी कोंबडं कुकत, पहाटेच्या पारी कोंबडं कुकत, आणि जे आमचं भारूड फुकट बघल त्याच्याकडे बघून कुत्रं भुकत. पा भुकलं की नाही? मोडका सापलंग तुटकी शनिवार, अहोवर्ण रंबे शाना नाही, सुरतेचे मोती गुळधाव सोने, यांच्या राज्यात लेणे नाही, एका जनार्दनी समरस झाले आणि तो रस येथे नाही. हो, म्हणून म्हणते नवरस नको. पण बरं का मावशी, संसाराचं घराणं असते, संसाराचं घराणं करल तेवढं कमीच असते बरं का. पण नवरा बिचारा कसं का असना बरं का, नवरा बिचारा कसं का असना, पण मला चांगली सोन्यासारखी 17-18 लेकर येतो. 2-4 कमी सांगितली तुम्हाला. माझा नंबर 1च्या पेंट्या दाऊ का? नंबर 1च्या पेंट्या दाऊ का तुम्हाला? कुठं बसलाय, कुठं बसलाय पप्या? ए पप्या, मोठं अंधारात ओळखू येत नाही. कुठं बसलाय? नाही नाही.
कसा दिसतोय माझा अमिताभ बच्चन, कसा दिसतोय माझा धर्मेंद्र, कसा बसलाय जणू का बाबळीच्या खोडाला चिकटून बसलाय वरचा. पिंट्या
काय मम्मी,
लय बरं वाटत असं नाही,
लहानपणी बसत जाओ.
असल्या उतरत्या वयात असली कवळी मम्मी सापडली. पिंट्या, ए पिंट्या, मम्मीचे केस सोड, मम्मीला टकली करशील. बायका म्हणायच्या मम्मी काय बालाजीहून आली का काय. ए पिंट्या, पिंट्या बघ, आपल्या पप्पाला टाटा कर. पप्पा
पप्पा टाटा.
हे हातानं टाटा टाटा. पप्पाला पप्पाला गोड पैकी पप्पी द्यास कर. पाहिलं सगळं ऐकतोया, मोडदा बापाव गेला वर सर. नाही पडू देत, नाही पडू देत. 90 90 100 100 किलोची उचली ती मी. खात्या पेत्या घरची मम्मी. पिंट्या, ए पिंट्या, हे बघ इंग्लिश मिडियमला आहेस तू. मी पिंट्या म्हणलं की म्हणायचं अवघ मम्मी. काय म्हणायचं?
आओ ग मम्मी, आओ ग मम्मी,
मोठ्यानं म्हणायचं ए पिंट्या,
आओ ग मम्मी, आओ ग, आओ ग मम्मी,
ए पिंट्या. पिंट्याचं एवढं वय झालं पण बॅटरी आणखीन उतरली नाही. हा नोकियाचा चार्जर आहे वाटतं. हा पिंट्या, हा काय होतंय पिंट्या?
मम्मी. काय म्हणतो मम्मी?
हे बघ पिंट्या लाडाला आलाय. कोण्या कोण्या चक्कीचं पीठ खातोय कोण असतो मुलकाचा जड लागतोय मावशी. पिंट्या, ए पिंट्या, तुझे चुन्याची डबे लय टोचायली बघ, ठेवते खाली नाही तर कंबर कटकन मोडल बर का.
काय मम्मी?
हा हा माझा नंबर 1चा पिंट्या होता बरं का, पहिल्या लॉकडाऊन मधला. तुम्हाला दुसऱ्या लॉकडाऊन मधला जाऊ 2 नंबरचा. तुम्हाला 2 नंबरचा पिंड जाऊ दे.
तो घ्या ना.
हा माझा नंबर 2चा पेंट्या आहे. दुसरा लॉकडाऊन मधलं पेंट्या. पप्पाला टाटा कर, टाटा. पप्पा पप्पा खुश झालाय. पप्पा नुसते लेकरं मोजायले. पेंट्या, ए पेंट्या, कुठे गेलता?
संडासला.
कार्टलय आगाव दिसतो कडे. कुठे गेलता?
संडासला.
तरी म्हणलं इथं आल्यापासून वास काय घुमत होता. अरे असली कामं सकाळी सकाळी आटपायची असतात, म्हणजे दिवसभर मूड फ्रेश राहतोय. अलीकडे सरक. काय सांगायचंय? पोरग पोरग घाबरलंय. पोरग माझ्याकडे बघतोय, म्हणतोय मम्मीला बारीक बारीक दाढी मिशी दिसती. दिसती का नाही? बारीक बारीक दाढी मिशी दिसती का नाही? हा, जवळ येऊ नको, टोचल. पोरग म्हणतोय मम्मीला बारीक बारीक दाढी मिशी दिसती, पण त्याला कुठं माहिती मम्मी बापाव गेली म्हणून. पिंट्या, ए पिंट्या, ओलं लागायले, मुतला बितला नाही ना? तस काय करू नको. साडे आत्ता डायक्लीन करून आणली. पोरग बरं का मावशी, एवढं गुणाचं. किती महिन्याचं असेल हो? किती महिन्याचं असेल? अहो आत्ताशी 6 महिना झालाय, आणखीन लेकराचं नाव पण नाही ठेवलं. पण तुम्ही म्हणता तायडे तू एवढी गोरी दिसती, नवरा मिडल गोरा, प्रोडक्शन कसं कळालं? पण मावशी हा पोटात असताना याच्या वक्ताला मी रेल्वेतल्या डब्यातली कोळशी खाल्ली होती. आणखीन लेकराचं नाव पण नाही ठेवलं. नाव ठेवते आहे का? पहिल्या दिवशी फिल्मा दरबारी आला जन्माला बाळ शाहरुख. लय हसू नको, पोटात येत असत. पहिल्या दिवशी फिल्मा दरबारी आला जन्माला बाळ शाहरुख, आणि पाळणा गातो या अशोक सराफ, जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी लढवाळ बाळ खायाला मागतोय गुटक्याची माळ. वर सर.
काय सांगावं मावशी, पोरग एवढं गुणाचं, पण कोणाची दृष्ट लागली का काय कोणास ठाऊक, लेकरला कोणाची नजर लागली का काय, सकाळपासून पोरग रडायचं थांबना. ए नाय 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 नाय, ए नाय, ए नाय, काय झालं काय झालं? पप्पानं मारलं, पप्पानं मारलं. पप्पाची एवढी हिंमत, काळजी करू नको, आपण दोघे मिळून पप्पाला मारू. हो म्हणतोय की नको नको, रडतो का का तू? बरं का, सकाळपासून पोरगा रडायचं थांबना. शेजारची म्हातारी पळत आली, मला म्हणली तायडे ते पोरला पिंकुराय बॉटल बॉटल म्हणते ते पाजून बघ. पोराला पोरगा रडायचं थांबन खोडलं सांगत नाही मावशी. त्या म्हातारीचं ऐकलं, पोराला चांगली 2 बाटली दारू पाजली. मी कशाला कमी करते, वर सर घसरायला खालून वटकन लावती. रडता राही ना बाळ माझं, रडता राही ना, रडता राही ना बाळ माझं, रडता राही ना.
हे रडता राहीना बाळ माझं रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं रडता राहीना.
ए नाना परी करीतो छंद, नाना परी समजाविते, मागील ते खाया देते.
ही नाना परी समजाविते, मागील ते खाया देते.
अरे थापटोने निहिजविते, थापटोने निहिजविते, हलविते पाळणा. रडता राही ना बाळ माझं, रडता राही ना, रडता राही ना बाळ माझं, रडता राही ना. नाना परी करीतो छंद, रडतो हा स्पुंद स्पुंद, नेत्रातून वाहती बुंद, नेत्रातून वाहती बुंद, त्याचा डोळा लागेना. रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं, रडता
हे रडता राहीना बाळ माझं रडता राहीना, राहीना बाळ माझं रडता राही. नाना परी करीतो छंद, रडतो हा स्पंद स्पंद, नेत्र वाटे वाहती बिंद, त्याचा डोळा लागना. हे रडता राहीना बाळ माझं रडता राहीना, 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 रडता राहीना.
शांत बसा बघ.
कुठं गेलो पिंटू, कुठं गेलो? खुशाल मम्मीला लाता हाणतोया. पोटी भरून आदम, सर्वांगी सुटला घाम, अहो एका जनार्दने प्रेम, यशोदे सीमावेना.
रे
आमचे विनोद भाऊ यांच्याकडून 101 रुपयाचं बक्षीस आले, म्हणजे आमच्या पोराचे मामा यांच्याकडून 101 रुपयाचं बक्षीस आलं. एकदा धन्यवाद, जोरदार टाळ्या होऊ द्या. एकनाथ गुरसाळ, एकनाथ गुरसाळ यांच्याकडून सुद्धा या भारुडाकरता 101 रुपयाच्या या ठिकाणी बक्षीस आलं. धन्यवाद, जोरदार टाळ्या होऊ द्या. महादेव हेकडे यांचे हेकळे हेकळे महादेवराव हेकळे यांच्याकडून सुद्धा महादेव पाटील यांच्याकडून सुद्धा 101 रुपयाच्या ठिकाणी बक्षीस आलं. धन्यवाद. अरुण सातव यांच्याकडून सुद्धा 101 रुपयाच्या या ठिकाणी बक्षीस आलं. धन्यवाद. सोपन भाऊ मुरे यांच्याकडून सुद्धा 150 151 रुपयाच्या या ठिकाणी माझं पोरग वर्ग. एकनाथ गावंडे यांच्याकडून सुद्धा 101 रुपयाचं बक्षीस आलं. धन्यवाद.